पिंपळनेरच्या पहिल्या नगराध्यक्षा म्हणून डॉक्टर योगिता चौरे विराजमान, ढोल ताशांच्या गजरात स्वीकारला पदभार. शंभर वर्षाची परंपरा असलेल्या पिंपळनेर ग्रामपंचायतीचे नगरपरिषदेत रूपांतर झाल्यानंतर पार पडलेल्या पहिल्याच ऐतिहासिक निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या डॉक्टर योगिता जितेश चौरे यांनी विजय संपादन केला. आज अतिशय उत्साहात आणि जल्लोषात त्यांनी पिंपळनेर नगर परिषदेच्या पहिल्या नगराध्यक्षा म्हणून आपला पदभार स्वीकारला. या सोहळ्याची सुरुवात श्री क्षेत्र मुरलीधर मंदिरापासून करण्यात आली. नगराध्यक्षा डॉक्टर योगिता चौरे, नवनिर्वाचित नगरसेवक आणि भाजपा कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढली. त्यानंतर नगर परिषदेच्या सभागृहात धुळे जिल्हा भाजपा अध्यक्ष रामकृष्ण खलाणे यांच्या अध्यक्षतेखाली विजयी मेळावा पार पडला. यावेळी माजी जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी, किरो किशोर सांगवी, महंत सर्वेश्वर व दास महाराज, चंद्रजीत भामरे यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. पदभार स्वीकारल्यानंतर डॉक्टर योगिता चौरे यांनी जनतेचे आभार मानताना सांगितले की, पिंपळनेरच्या मायबाप जनतेने जो विश्वास माझ्यावर टाकलाय त्या ऋणात मी सदैव राहीन. मी नगराध्यक्ष म्हणून नाही तर एक सेवक म्हणून काम करेल. शहराच्या समस्यांना माझ्या स्वतःच्या घरातील समस्या समजून त्या सोडविण्यासाठी मी कटिबद्ध आहे. यावेळी त्यांनी पालकमंत्री जयकुमार रावल, डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार कुणाल पाटील आणि भाजपच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांसह आपल्या कुटुंबाच्या पाठिंब्याचा आवर्जून उल्लेख केला.
नमस्कार. आज पिंपळनेर नगर परिषद लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी जे पदग्रहण आज स्वीकारत आहे, त्यासाठी पिंपळनेरकरांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे त्या सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद करते. तसेच माननीय पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल, मान माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुमा सुभाष भामरे, तसेच माजी आमदार कुणालबाबा पाटील, माननीय आमदार अमरीशभाई पटेल, तसेच भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाने, तसेच माजी जिल्हा अध्यक्ष बबनभाऊ चौधरी, माननीय सभापती हर्ष हर्षवर्धनजी दहिते, तसेच ग्रामीण जिल्हा अध्यक्ष चंद उपाध्यक्ष चंद्रजीत भैया पाटील व भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याचे पदाधिकारी, पिंपळनेर मंडळाचे अध्यक्ष व पदाधिकारी व सर्व पिंपळनेरचे का भारतीय पक्ष जनता पार्टीचे सर्व ज्येष्ठ निष्ठावंत कार्यकर्ते, असे सर्वांचं मी मनपूर्वक धन्यवाद मानते व कोटी कोटी प्रणाम करते.
व तसेच पिंपळनेर शहरातील मायबाप जनतेने मला जो भरभरून आशीर्वाद दिला आहे त्यासाठी मी मनपूर्वक आभार मानते व त्यांच्या विश्वासास पूर्णपणे पात्र राहण्याचा मी ग्वाही देते. धन्यवाद. पिंपळनेर शहरातील आज जो मी पदभार स्वीकारून खुर्चीवर बसली आहे, ही केवळ खुर्ची सत्तेसाठी नव्हे तर मी एक जबाबदारी म्हणून या खुर्चीकडे बघेन व पिंपळनेरच्या विकासासाठी नक्कीच गतिशील प्रयत्न करेल. धन्यवाद.
माजी जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी यांनी डॉक्टर चौरे यांच्या वैद्यकीय क्षेत्रातील सेवेचे कौतुक करत त्यांच्या नेतृत्वाखाली पिंपळनेरमधील रस्ते, गटारी, दिवाबत्ती आणि कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावून शहराचा सर्वांगीण विकास केला जाईल असे आश्वासन दिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रमोद गांगुर्डे यांनी केले, तर सूत्रसंचालन विकास लाडे व कुणाल बेनुसकर यांनी केले. या सोहळ्याला भाजपाचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक उपस्थित होते. मात्र शिवसेनेच्या आणि अपक्ष नगरसेवकांनी या कार्यक्रमाकडे पाठ फिरवल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल.
नगरपालिका म्हणून स्थापन झाली आणि त्यानंतर या पिंपळनेर नगरपालिकेच्या प्रथम नगराध्यक्षपदी भारतीय जनता पक्षाच्या डॉक्टर योगिता जितेश चौरे यांची प्रचंड बहुमताने निवड झाल्याबद्दल आज भाजपा व पिंपळनेर नगरवासियांमध्ये खूप आनंदाचं आणि वातावरण आहे. डॉक्टर चौरे, जितेश चौरे व योगिताताई चौरे या एक पिंपळनेर नगरपालिका परिषद नगर परिषद एरियात एक निष्णात डॉक्टर म्हणून परिचयाचे आहेत आणि त्यांना आम्ही विनंती केली की भारतीय जनता पक्षात एक सुशिक्षित व्यक्तिमत्व असावं, सुशिक्षितांना राजकारणात यावं, समाजकारणात यावं, त्यांनी उमेदवारी करावी आणि त्यांनी पालकमंत्री नामदार जयकुमार रावळ मान्यवरांच्या उपस्थितीत प्रवेश केला आणि जसाही भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला पिंपळनेर नगर, त्याच दिवशी आम्हाला खात्री झाली की पिंपळनेर नगर परिषदेवर भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. पण या नुसतीच नगराध्यक्षपद जबाबदारी घेऊन चालणार नाही, तर आम्हाला गेल्या तीन महिन्यापासून आम्ही पिंपळनेर नगर परिषदमध्ये फिरतोय, आम्हाला असं लक्षात आलं की इथं एक धुळीचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य आहे, अनेक विकास कामं बाकी आहेत आणि हे सर्व पिंपळनेर नगरी स्वच्छ पिंपळनेर, समृद्ध पिंपळनेर हे कसं ओळखलं जाईल यासाठी आमचे नगराध्यक्ष व नगरसेवक प्रयत्न करत राहतील. एक विकासात्मक कामं नगरपालिकेत आम्ही करू. आज केंद्रात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि आज पिंपळनेर गावात डॉक्टर जितेंद्र असल्यामुळे आम्ही महाराष्ट्र शासनात भाजपाचं महायुतीचं शासन असल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त निधी आपल्या पिंपळनेर नगर परिषदेसाठी आणून एक विकासाची गंगा या गावात आणून गाव स्वच्छ आणि समृद्ध करू. पुनश्च मी पिंपळनेर नगरपालिकेतील सर्व ग्रामस्थांचे, नगरवासियांचे, सर्व समाजाचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो की आम्हाला आज ही संधी दिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद.